नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा. तर संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात शासनाचा जी आर आलेला आहे. तर त्या जी आरमध्ये दोन महिन्याच्या अनुदानाचा मदतीची तरतूद करण्यात आलेली आहे. तर तोच शासन निर्णय जी आर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा शासन निर्णय तुम्हाला पूर्ण बघायचा असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती हा जी आरची लिंक आहे. तर व्हॉट्सअप चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तेथून तुम्ही चॅनल जॉईन करा आणि तेथे हा जी आर डाउनलोड करून पूर्ण जी आर तुम्ही बघू शकता. तर या जी आरमध्ये दाखवल्याप्रमाणे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जमाती लाभार्थ्यांसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाकरता अनुदानाचे वितरण. तर दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर याच्यामध्ये शासन निर्णय असा असणार आहे की येथे तुम्ही बघू शकतात की सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी तीनशे कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. तर तीनशे कोटी येथे मंजूर करण्यात आलेले आहे. तर त्याच अनुषंगाने अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी रक्कम एकशे पंच्याण्णव कोटी इतका निधी शासन निर्णय सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आला आहे. तर आता माहे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीच्या खर्चासाठी शेहेचाळीस कोटी इतका निधी शासन निर्णयाद्वारे सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे वितरित करण्यास शासनाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तसेच मासिक विवरणपत्रानुसार निधी पुढे मागे ओढून घेण्याची सुविधा अर्थसंकल्पीय अंदाज वितरण व सनियंत्रण प्रणालीवर देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याचे शासनाने निर्णय घेतलेला आहे. परंतु सदर योजनेतील लाभार्थींची माहिती तालुका जिल्हाधिकारी कार्यालयाकडून भरण्याची कारवाई सुरू असल्याने सदर योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे अर्थसहाय्य वितरण अर्थसंकल्प वितरण प्रणाली करण्यात येत आहे. परंतु योजनेतील लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीसपासूनचे अर्थ वितरण डी बी टी पोर्टलद्वारेच करण्यात असल्याचे सर्व जिल्हाधिकारी कार्यालयातील योजनेतील लाभार्थ्यांनी माहिती प्राधान्य डी बी टी पोर्टलवर भरण्याची दक्षता घ्यावी. तर नोव्हेंबर महिन्याचे जे काही रक्कम आहे ते लवकरच खात्यामध्ये येणार आहे. तर डिसेंबरमध्ये तुमची शेवटच्या आठवड्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेतील जी अनुदान आहे ते खात्यावर येणार आहे. तर येथे खाली तुम्ही बघू शकतात की येथे जिल्हे दाखवलेले आणि जिल्ह्याला किती रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे ऑक्टोबर नोव्हेंबरसाठी, हे तुम्ही येथे बघू शकता. तर छत्तीस जिल्हे येथे दाखवलेले आहे, संपूर्ण जिल्हे तुम्ही बघू शकता. हा जी आर आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथून तुम्ही जी आर डाउनलोड करून पूर्ण जी आर बघू शकतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.